सगळे पळत आहेत श्रीमान दादा तिकडे. तर आजचा ब्लॉग एकदम मला एकदम आवडता ब्लॉग असणार आहे, कारण मी चाललोय माझ्या फेवरेट इन्फ्लुएन्सरला भेटायला, श्रीमान लेजंड. तेव्हा काय श्रीमान भाई दिसलाय भाई, पायल गेमिंग पण तिकडेच आहे आणि श्रीमान भाऊ पण तिकडेच आहे आपले. भाई फुल सुकून रे, बघूनच एकदम सुकून वाटलं त्याला. दादा दादा ऐकायला नाही भाई दादा.
अरे सिद्धी तुझी लायकी नाही
बाबा. श्रीमान दादा येतोय. बाय सुकून. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग एकदम मला एकदम आवडता ब्लॉग असणार आहे, कारण मी चाललोय माझ्या फेवरेट इन्फ्लुएन्सरला भेटायला, श्रीमान लेजंड. तर तो आज आलाय नेस्कोला, तर मी खूप खुश आहे, कारण सकाळी मला मित्र बोललेला की असं असं आहे आणि 600 रुपये पास आहे, तर 600 रुपये एवढा महाग पास आहे तर पॉसिबल नव्हतं होणार. पण एक मित्र आहे, त्याच्याकडे 2 पास आहेत, तर त्याच्यासोबत मी आता चाललोय तिकडे. तर तिकडे जाऊ, भेटू वगैरे. जर फोटो वगैरे किंवा त्याच्यासोबत बोलणं वगैरे झालं तर खूप चांगलीच गोष्ट आहे. पण ठीक आहे, त्या नशिबाची गोष्ट आहे. पण तिकडे जाऊन तो भेटला पाहिजे फक्त, एवढं हे मनाला आहे. तर तिकडे जाऊन जाऊ, भेटू आणि बघू नशिबात आहे का तो भेटेल का नाही. तर आता बघू शकता मी घातले ट्रॅक घातले, शर्ट घालून घेतलं आणि बोललो इंट्रो शूट करून घेतो. आणि आता मग आपलं जीन्स वगैरे घालेल आणि निघेल. हां, एक्सायटेड तर आहे मी, खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण खूप टाईमपासून किंवा खूप म्हणजे जेव्हापासून त्याला बघतोय खूप इच्छा आहे की त्याला भेटावं, सगळं असं तसं बोलावं. पण ठीक आहे, गॉड्स प्लॅन असतो ना की आपला यूट्यूब चालू झालं, हे सगळं चालू झाल्यानंतर एक अशी अपॉर्च्युनिटी आली की आपण त्याला भेटू वगैरे, तर खूप बरं वाटतं आणि खूप धकधक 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 एकदम फास्ट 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 होतं एकदमच. तर भेटूया, आता निघतो मी इकडून. तर माझ्यासोबत एक मित्र आहे सुमित करून, शाळेतलाच मित्र आहे. तर मग चालू करूया आपला ब्लॉग, तर भेटूया पुढे, चला बाय. तर मित्रांनो आपलं झालं आहे, ह्याच्यात आपला gimbal, mic, power bank, adapter ते सगळं आहे. जीन्स घातले, शर्ट एकदम ठीक आहे, घड्याळ सध्या ठीक आहे, चालू आहे. तर आपण केस विसरून कापलेली मस्तपैकी. आणि पहिली गोष्ट तर मी आजारी आहे, सर्दी खोकला ताप जास्त आहे. ठीक आहे, आपण आलं तो भेटूया. तर हा मित्रांनो आता हे ना बॅग बॅग खुश केलेला आहे. तर आता मला मित्र भेटला बघा, हा मित्र आहे जो त्याच्याकडे पासेस आहेत, तर त्याच्यासोबत आता चाललोय. तर आता इकडून रिक्षा पकडणार, पासेस पिकअप करणार, म्हणजे घेणार पासेस, त्याच्या जिजूकडे पासेस, तर ते पास वगैरे घेऊ, मग नंतर पुढे डायरेक्ट थेट नेस्कोला. चला मग भेटूया तिकडे. पास घेताना तुम्हाला पास दाखवेल कसं काय आहे ते. तर ठीक आहे, चला मग भेटूया पुढे. तर मित्रांनो, तर आता आम्हाला पास भेटलाय, हा बघा पास भेटला तर आता आम्ही चाललोय. त्यासोबत अजून एक बंद आहे, 3 पास आहेत आता सध्या आमच्याकडे. तर तिकडे जाऊ. ॲक्सिडेंट आता वाढतच चालली आहे, तिकडे जाऊन भेटूया मग. खुश आहे भाई आज, खूप जास्त खुश आहे. चला भेटूया.
कोण?
स्काउट.
स्काउट भी आने वाला.
तर आता आहे बघा मेन गेट आहे यांचा. तर हे बघा भाई, फुल मस्त एकदम आतमध्ये सीन चालू आहे. थंड इकडूनच एसी चालू झाली आहे तर तिकडून. ठीक आहे, चला मग. गणपती बाप्पा मोरया. गेमिंग कॉन भारत. चलो फिर पास चेकिंग होएगा और जाएगा अपन अंदर. हे बघा चालू आहे, हे बघा सगळे आहे तिकडे, गेमिंग वगैरे चालू आहे.
गेमिंग चालू आहे.
आपण पण ट्राय करू शकतो तिकडे गेम वगैरे खेळून.
खेळायचं आहे का?
हे बघा, पहिला आपला गोल काय, श्रीमानला भेटायचं आहे, श्रीमानला हे करायचं, साईडला श्रीमानला हे बघायचं एकदा.
रजिस्ट्रेशन करायला. श्रीमान भाई को कैप्चर करना पहले,
हा, श्रीमान मला कॅप्चर केलं, त्याच्यानंतर फिरत बसू काय करायचं काय नाही.
काय करायचं ते कर.
हा ते करू, पण आता पहिले श्रीमानला भेटू आणि मग पुढे बघूयाच काय. आता लाईव्ह स्ट्रीम चालू कर ना त्याची, बघ कुठे तो.
इतना भी तो चाहिए ना. इकडे आता इधर है.
हा इकडे वरती असणार. हा बघा, माईक चालू केला पाहिजे, लावला पाहिजे माईक. कुठे इकडेच असेल बघ ना. लाईव्ह स्ट्रीम चालू कर. थांबा मी बघ लाईव्ह स्ट्रीम चालू करून बघतो कुठे आहे तो. तेव्हा काय श्रीमान भाई दिसलाय भाई. पायल गेमिंग पण तिकडेच आहे आणि श्रीमान भाऊ पण तिकडेच आहे आपले. भाई सुकून रे, बघूनच एकदम सुकून वाटलं त्याला. बवाल ना. फक्त एकदा त्यांनी मला बघून दे, म्हणजे एकदा नोटीस जरी केलं तरी खूप झालं आपल्याला. भेटायचं नशीब झालं तर भेटू मग पुढे. बघू शकता तिकडे मितेश पण आहे. हा बघा मितेश, बघितलं ना यार, बघायला पाहिजे.
कोण आहे मित्र?
तो अरे बसलाय बघ ना तिकडे, स्क्रीनच्याच पाठी बसलाय बघ.
हा उभा आहे तो.
हा रिंग लाईटच्या पाठी बसलाय बघ तो. तो मितेश एकदा बघत पण नाही यार, बघ ना बाबा. श्रीमान भाई तर तिकडे बोलतोय कोणासोबत,
श्रीमान भाई घूम रहे नहीं है इधर.
बघत पण नाही यार. इकडे कॉस्प्ले शो चालू आहे. हे बघा कॅरेक्टर्स बघा. दादा बघा तिकडे उभा आहे.
आवाज दे, रेकॉर्ड हो जाएगा.
दादा अरे भाई लक्ष तिकडे आहे ना. दादा दादा ऐकतच नाही भाई दादा.
अरे सिद्धी तुझी लायकी नाही.
बाबा दादा बोल बोल ना.
मागे बॉडी
तुझी लायकी नाही.
ठीक आहे भाऊ.
बाय, समोरच उभा आहे यार. मीट अँड ग्रीट आहे, मीट अँड ग्रीट आहे, तो सगळ्यांना भेटू शकतो. तर आपण लाईन बिन लावू, काय हे नाही. तर थोड्या वेळाने भेटेल वगैरे तर तेव्हा. मला काय दिसणारच नाही, माझी हाईटच नाही बाई. जॅकेट भेटलं भावाला तर.
जॅकेट नाही भेटला, साईन मारली त्याच्यावर.
त्याच्याच जॅकेट आहे काय? त्या मुलाचंच जॅकेट आहे.
मुलाचा जॅकेट आहे, साईन मारली त्याच्यावर.
अच्छा, आपल्याला पण करायचं यार, खालीच येत नाही. कधी चान्स भेटेल काय माहिती. तर आता आम्ही पिझ्झा, इकडे पिझ्झा खायला आलोय. तर मार्गेरिटा पिझ्झा घेतलं, 200च आहे. मेन्यू बघू शकताय. बाय. तर आपलं हे सगळं आहे बघा यांचं. आता खाऊ आणि मग मीट अँड ग्रीट होणार आहे, तर तिकडे त्याची वाट बघतो कधी होणार आहे मीट अँड ग्रीट वगैरे. भाई खरं आज स्वप्न झालं भाई, खरं झालं. एक समोरासमोर एकदा भेटून बोलून झालं ना, मग काय टेन्शनच नाही. मग काय भाई, फुल खुश भाई आपण. चला भेटूया पुढे. श्रीमान दादा येतोय. बाय सुकून कुठे चाललाय काय माहिती. <laughs> काय मीट अँड ग्रीट चालू होतं मग अजून 15-20 मिनिटं, 15-20 मिनिटांनी होणार आहे. आता काय माहिती कुठे चाललंय, पण हा एकदम झाकून वगैरे चाललंय. कुठे घेऊन चाललंय काय माहिती याला भाईला. काय शॉर्ट आहे वाटतं वॉशरूम विशरूमला गेला असेल म्हणून ते एवढं त्याचं, त्याला काय कुठे जायला पण आता प्रॉब्लेमच होत. पर्सनल लाईफ काय राहिलीच नाही. आता आपला आलाय पिझ्झा आणि श्रीमंता तिकडे त्याच्या पाठी सगळे धावत होते ना, वॉशरूमला गेलेला. वॉशरूमला गेलं तरी पण त्यासाठी एवढी गर्दी लागली भाई, सगळे पळतात त्याच्या पाठी पाठी. आता तो माणूस एक बोलला की 15-20 मिनिटात ना हे संपणार करून, तेव्हा आपल्याला भेटायला भेटेल. मॅच संपेल बहुतेक, आता संपेल, आता फायनलच चालू असेल बहुतेक, काय माहीत नाही. आम्ही तर श्रीमंत त्याला भेटायला आलोय बस एवढंच. आता आम्ही हे खाऊन घेतो आणि मग भेटूया पुढे.
श्रीमान दादा येतोय आता.
बहुत मजेदार होने वाला है ये show match. Welcome back Payal, welcome back Shreeman. Meet your new team members. तो ML05 के साथ आप खेलने वाले हैं। इन्होंने काफी कौन बाजी मारेगा, कौन घर जाएगा उस
भाई कॅमेरामॅनला बघा काय वजन असेल भाई, ते
आज के मैचेस ये सब पता लगाने के लिए चलते गेम प्ले की तरफ।
एवढं वजन घेऊन तो फिरतोय. काय नाही, चालू आहे चालू आहे. बाईक पहिला बाईक बघायला लागतो चालू आहे की नाही, नाही तर पूर्ण फुटेजची वाट लागेल.
अरे हाँ, ये आपने बोला था बहुत, एक्चुअली बहुत ज्यादा रिसेंबल करता है नजदीक से और ज्यादा।
<laughs> आता ते बोलताय गेम प्ले बादशाह आहे त्यांचा, खतरनाक लोक आहेत तिकडे. आता श्रीमान दादा आणि पायल आणि ते दोघं आहेत, अजून दोन प्लेयर्स आहेत त्यांच्यासोबत ते लोक खेळणार आहेत.
तो इस समय श्रीमान लेजेंड ने बोल दिया है कि माहौल यहाँ पर सेट है, तो स्टार बैठे हैं
हे चौघं आणि तिकडे ते बसलेत ना ते बघा, ते चौघं आणि हे चौघं, ह्यांच्यामध्ये मॅच लागणार आहे आता.
लेकिन ये शो मैच कौन जीतने वाला है जाएगा। लेकिन आप जाइए अपनी।
श्रीमान दादा बसला इकडे.
ही लवकर ये, लवकर इकडे,
Thank you so much, Rohit. I mean, seems like you are collecting mics out there, but मजेदार मुकाबला और I think teams are looking to connect those finishes.
लवकर या, लवकर ये पुढे. दादा साठी गेली तरी चालतील, जिंकून घे. तुम्ही बांधिलकी चालू करा, बांधिलकी चालू बांधिलकी चालू करा.
Payal ने तो कह दिया है कि यार तुम देखना, अभी हम तुम्हें बताएंगे। और श्रीमान लेजेंड भी कह रहे हैं थोड़ा सीधा होकर खेलना, बट 50,000 दाव पे लग रहे हैं, मुझे लगता नहीं ML05 बहुत इनक्रेडिबल मैच होने वाला है मुझे तो लगता है ये जियो 5 का सबसे बड़ा मुकाबला आज के दिन का। और यहाँ देखो बिल्कुल चिल है श्रीमान राव की बात
<laughs> तो बोट घासते बघ, बोट घासते बघ तो.
तैयार।
यस, आगे बढ़ने से पहले गाइस एक big thanks to Campa Energy for powering Jio Blast All Stars versus India and keeping the adrenaline high. Energy का ब्लास्ट सुपर फास्ट एंड वो आज तो पूरा ब्लास्ट हमें यहाँ पर देखने को मिला भी यहाँ से। क्या कमाल का दिन अभी तक बीता है और फिर हम बिल्कुल उस अंतिम पड़ाव में है डे नंबर 1 के। पर यस, एक्साइटमेंट कल और भी ज़्यादा डबल ट्रिपल होने वाले हैं क्योंकि बची हुई जो 8 टीम्स हैं वो भी अपनी बारी का इंतजार कर रही है। उन्होंने भी देखा है कि कैसा आज का दिन रहा है टीम्स का।
चलिए, बहुत सारी बातें हो चुकी हैं। चलेंगे मुकाबले के अंदर कुछ क्षणों के अंदर। This is the show match of day number 1 at Jio Blast All Stars versus India, powered by Campa Energy, जहां पहला मुकाबला बस कुछ ही देर में शुरू होता हुआ for 50,000 रुपीस ये शो मैच खेला जाएगा।
इधर बैठा है, सामने बैठा है.
और 3, 2, 1,
आता मॅचची सुरुवात होणार आहे आणि मॅच चालू झाली आहे.
चलते हैं हमारे इस एक्शन टाइम की तरफ। लेफ्ट के हमारा जो ब्लू कॉर्नर एंड टीम श्रीमान है, दूसरा कैमल 05 तैयार तत्पर।
चालू झाली मॅच.
जी हाँ, वो तैयार जरूर है, बट कैप्टन कैसे शुरुआत करेंगे, बट शुरुआत तो लाजवाब हुई है पायरेट श्रीमान की टीम ऑफ
3-3ची लीड.
टीम का स्कोर लाइन जरूर 28 और फाइनली फॉर्म में आते हुए। वैसे गेम तो मैं अभी श्रीमान भाऊ की चैट में गया था और वहां पे मैंने पूछा यार मराठी में कुछ बताओ यार, क्या बोल सकते हैं यहाँ पे। उन्होंने मेरे को एक सजेशन दिया है, आप कहो तो मैं बोल के दिखाता हूँ।
मुझे लग रहा है कि एक बार बैटल हो जाए 10 और उसके बाद आप बोलिएगा जरूर, लेकिन चलिए ठीक है, आपने मुझे जिस तरह से बोला है ना तो आप बोल ही दीजिए।
मैं तो प्यार से देखा था आपको, बट यहाँ पे जीत तो हो रही है, क्या कमाल की शुरुआत हुई है।
कॉम्पिटिशन दे रे.
ओवेस कमाल के खिलाड़ी साबित हो रहे हैं। ओ अच्छा रिएक्शन स्पीड उनको। तो उन्होंने मेरे को कहा, मैं चैट से पूछा था, जीव आहे आणि जीव राहणार, क्या क्या कमाल का उन्होंने मेरे को डायलॉग दिया, मैं मतलब जरूर पूछूंगा, बट अभी के लिए ML05 वापसी करिए, कमबैक हो गया, लीड आ गई अब उनके पास।
बहुत बढ़िया, मुझे तो लग रहा है कि ऑडियंस सोच रही होगी कि ये टीम तो देखिए काफी ज्यादा पिछड़ रही होगी।
10-10ची लीड.
श्रीमान भाऊ, we are waiting, हम इंतजार कर रहे हो पहले फ्रैग का, और जब पहला फ्रैग आएगा तो हम कह सकते हैं कि
हंस रहा है।
वो भी हंस रहा है.
ये जगह गूंजनी चाहिए, यहाँ से उनका भी साथ मिलेगा तो जरूर। और देखिए लीड पे चल रही है टीम ML05।
एक नंबर.
हमें लगा था कि आपकी लीड एक बरकरार बहुत भारी भरकम रहेगी, लेकिन फिलहाल तो कुछ और ही समझ में आ रही है।
वो पिक देके खेल रहा है.
जी हाँ, बट यहाँ पे लोगों के पास
हाँ
पिक से ही खेल रहा है वो, बाहर नहीं निकल रहा है ज्यादा.
नहीं निकल रहा है, उसको पता ना मारने के लिए।
गोलियां नहीं बची थी, कोई चारा भी उनके पास नहीं था, पीछे जाना ही पड़ा उनको। बटाई तो वापस रिस्पॉन होके आए हैं और तहलका मचाने की कोशिश, बट श्रीमान भाऊ ने हर्षु को डाउन किया है।
भाऊ कुठे आपले?
कमाल का आक्रमण उनकी तरफ से। बताते का ट्रेड 16-15
वो कॉम्पिटिशन होते चांगली, लेवलला मॅच आहे.
कॉम्पिटिशन है और अब यहाँ से कोशिश है एक बड़ी लीड की तरफ बढ़ने की। और आप देखिए जरा आगे की तरफ गए गॉड
पीछे
अरे श्रीमान भाई,
और वो यहाँ पर आप देखिए जैसे वो फ्लैग निकल रहे हैं वो फिर भी ऐसा कह सकते हैं जरूर क्या कमाल का खेल रहे खिलाड़ी अभी के लिए।
रे
ओवेस
30 रे.
श्रीमान
काफी अच्छा खेल रहे हैं, लेकिन ऑटो का वो ड्रॉप शॉट काफी कमाल साबित हुआ।
श्रीमानचे दोनच किल आहेत.
कायल को यहाँ पे टाइजो ने जरूर बाहर किया, बट मुश्किल बढ़ रही है अभी के लिए। जो लीड है वो 4 अंकों की आ चुकी है, बट श्रीमान उनकी तरफ से वार कमाल, टाइजो को कराया बाहर।
<laughs> तिसरा किल.
बट 33-29 का ये स्कोर लाइन लीड है, बट बहुत करीब वो अपनी मंजिल के ML05।
रे यार
ट्राई अच्छा था जरूर, लेकिन आपको बहुत रेयरली हुआ है यहाँ पर आर्टो की एचपी होने के बावजूद भी उनका फ्लैग, उनका कंफर्मेशन देखने को मिलता नजर आया। बड़े 31-35 लग रहा है आप ML05 ज्यादा वक्त लगाएंगे नहीं, लेकिन
श्रीमान को मार दिया, फिर
काय
टीम कोशिश काफी
श्रीमान को फिर मार दिया।
<laughs>
अच्छी, लेकिन अभी भी जीत की तरफ तब्दील करना थोड़ा सा मुश्किल।
रे यार गेले यार यार.
और ये देखते हुए खेले उनके स्पॉन की तरफ जाकर ही समाप्त करने की कोशिश भी करते नजर आ रहे हैं।
2 किल बाकी है मैं सिर्फ।
दो और फ्रैग्स हमें यहाँ से इस बेस्ट ऑफ 5 को अपने नाम करने के लिए।
अरे भाई नहीं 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 मारो ले.
क्या वो कामयाबी मिल पाएगी? इसके 4 फ्रैग्स अब है यहाँ से अभी के लिए।
मस्त मस्त मस्त.
ये 4 फ्रैग्स है, बट ज्यादा ही रिस्क यहाँ पे लिया यहाँ पे
रे यार
अरे एक बाकी है बे।
पहला का पहला मुकाबला हर्षु यहाँ पे आक्रमण हुआ था तो ये फ्रैग मिला सही, एक शानदार मुकाबला, क्लोज मुकाबला।
एक ही बाकी है. ये देख ना. अरे मस्त मस्त मस्त. अरे यार.
पायल एंड श्रीमान की टीम ने खेला जबरदस्त और ML05 ने जीता वो पहला मैच।
एक अच्छी टक्कर, एक अच्छी कोशिश वहां पर टीम पायल एंड टीम श्रीमान के द्वारा, लेकिन यस विक्ट्री तो हाथ आगे करेगा, बस मैं वही देख रहा हूँ। पर श्रीमान भाव वो खाता खुलना बहुत जरूरी है अभी के लिए। एक बार हमारी ऑडियंस यहाँ पर पंप करेंगे तो डेफिनेटली वो खाता भी खुलेगा और क्या पता वो लीड जो अभी के लिए बेशक अभी के लिए ML05 के पास है वो यहाँ पर हमें देखने को मिलती नजर आ टीम श्रीमान।
चलो भाई चलो.
Absolutely everybody wants to win it all. अपनी टीम के लिए, अपने प्लेयर्स के लिए हर कोई जीतना चाहता है। बता तो काफी ज्यादा डैमेज उनके ऑलरेडी बढ़ चुका है। श्रीमान भाऊ वो फ्री फायर लाजवाब, ओहो वो फ्रैग कंफर्म किया, हर्ष को डाउन किया, 3 फ्रैग्स और अब 2 पॉइंट्स की लीड जरूर है।
बहुत बढ़िया, यही तो शुरुआत चाहिए थी यहाँ पर इस टीम को। श्रीमान भाव अगर मार रहे हैं, बाकी खिलाड़ी भी अगर फ्रैग्स निकाल रहे हैं तो फिर देर के बाकी 7-1 का ये स्कोर। और देखिए साथ साथ हर फ्रैग के जो हमारी ऑडियंस यहाँ पर शेयर कर रही है, हमें यही शेयरिंग चाहिए। यहाँ पर जितने भी समर्थक आ रहे हैं इस प्लेयर को जरा रोकिए, एक बार ये रुकना, एक बार ये स्टार्ट हो गया, एक बार ये चालू हो गया, ये जनरेटर है, फिर ये पावर पैकेज है अपनी टीम के लिए।
जी हाँ, और काफी बेहतर प्रदर्शन आज के लिए किया है। ऑफकोर्स आज मोस्टली सारे मैचेस जीते हैं, बट ये क्लच पे क्लच निकालने की कोशिश है जो ट्रेड गेम है वो भी यहाँ पे आता हुआ जो लीड है अब वो 4 अंकों की बाकी। बट ये
क्या ये टीम रहेगी जो 20 का आंकड़ा प्राप्त करेगी ऐसे इंडिविजुअल फ्रैग्स? मैं मान के चल रहा हूँ ओवेस वो एक नाम बन के नजर आ सकते हैं यहाँ से।
जी हाँ, कोई जल्दबाजी यहाँ पे आज नहीं करी, अकेले वो आगे चले गए, बट लीड अभी भी ML05 के पास जरूर देखने को मिलती है। बट क्या वो इस पोजीशन को होल्ड कर पाएंगे, ये एक बड़ा सवाल। हर्षु फ्री फायर वहां से आ रहा है, आसान नहीं होगा आगे जाना, but still he is going ahead. पता है कि लीड उनके पास है, ज्यादा रिस्क लिया नहीं जाएगा। 37-33 ML05 3 frag दूर जीत के।
बहुत ज्यादा। और अभी देखिए 6 मिनट का भी वक्त यहाँ पर बचा हुआ है। गलती कम से कम कीजिए आप, आगे उनके खेमे पे मत जाइए, उनको मजबूर कीजिए। 35-37, बस 5 और फ्रैग चाहिए, लेकिन 2 फ्रैग हमें यहाँ पर ML05 कुछ भी करके एक गलत मूव यहाँ पर टीम को भारी पड़ सकता है। खिलाड़ी को आप थोड़ा सा पीछे भी जरूर रख सकते हैं, लेकिन that's it, 40-35 का ये स्कोर और ML।
मिलने के लिए आए, अपना टाइम दिया, आपने एफर्ट दिया, उसके लिए बहुत बहुत शुक्रिया. तुम्ही आहे म्हणून समाजात इज्जत आहे. धन्यवाद भाऊ, खूप प्रेम तुम्हाला.
पायल, आप कुछ कहना चाहती है before you leave?
Thank you so much everyone, बहुत मजा आया आप लोग के साथ यहाँ पे आपके सामने लाइव गेम खेल के, और स्ट्रीम पे भी जो लोग देख रहे हैं, thank you so much guys for tuning in and huge huge shout out to everyone out there, our casters, our host and Shriman ji, what is that?
So much. And
आई ग गोली लगी रे.
लेकिन देखिए, इस समय श्रीमान बहुत जल्दी एक यहाँ पर एक ticket to taste fame, ticket to taste stardom करके एक हमने कॉन्सेप्ट निकाला था, जहाँ पर सुबह 8:30 बजे से लोग ये मौका ढूंढ रहे थे कि आपके साथ एक one on one meet and greet मिले। तो वो लोग आपका बैक स्टेज इंतजार कर रहे हैं, तो आप लोग जाइए, सुबह 8:30 से इंतजार कर रहे हैं। So I think they deserve this moment, so they will also get to taste stardom with you guys. So thank you so much, Shreeman Legend. Thank you so much, Payal Gaming, for gracing us with your presence. Thank you so much. Thank you so much. अब देखिए, डे 1 अभी खत्म हो चुका है, लेकिन डे 2 अभी बचता है, ग्रैंड फाइनल्स अभी बचता है, मोमेंट्स अभी बचते हैं। एंड जस्ट इन केस अगर आपने कुछ अमेजिंग मोमेंट्स, कुछ अमेजिंग क्लचेस मिस कर दिए हो, तो we got you covered, क्योंकि ये रहा डे 1 के highlights. Check this out.
चल चल, सगळे पळत आहे श्रीमान दादा तिकडे. तर आहे मित्रांनो, फक्त आपल्याला श्रीमान दादाला भेटायला नाही भेटलं, बघायला भेटलं फक्त एवढंच आता आहे. आणि गर्दी वाढली आणि गपचूपमध्ये कुठे पळवलं त्यांना.
गर्दी वाढली ना म्हणून त्याला पाठवूनच गायब केलं.
आम्ही पळत पळत त्याला शोधायला गेलो तर नाही भेटला. ठीक आहे, पण बघायला भेटलं ते खूप चांगलं, जास्त म्हणजे नशिबाची गोष्ट आहे. तर ठीक आहे, चालेल, काय नाही. तर आता आम्ही हा समोरासमोरून बघून भेटलं वगैरे ते सगळं आहे, तर मजा आली.
मजा आली, समोरासमोर भेटलो.
आता बाहेर पण बघा, गर्दीच गर्दी आहे सगळ्यांना, सगळी इकडे तिकडे सगळीकडे सगळीकडेच कोण ना कोण वाट बघते की आता इकडून येईल, तिकडून येईल.
पब्लिक जाते आता. सगळ्या गेटवर पब्लिक थांबलेली आहे की कुठून बाहेर निघेल श्रीमान.
हा, तर आता बघू, नशीब असलं तर भेटेल परत. तर आता गाडी तर नाही दिसणार आता, घेऊन पण गेले असेल त्याला, तो गेला पण असेल.
त्याची गाडी पण दिसत नाही.
तर चला मग भेटूया पुढे. तर मित्रांनो, आता ब्लॉगचा आपण इकडेच एंड करूया. तर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि thank you मित्राला माझ्या की त्याने आम्हाला मला सजेशन दिलं की मी त्याला असंच बोललेलो की श्रीमान आला असं तसं, तर तो बोलला आपल्याकडे पास भेटू शकतात. म्हणजे त्याला पण एका मित्रांनी सांगितलं, कुणाला आहे ना त्यांनी सांगितलेलं, तर मला त्यांनी सांगितलं, मी बोललो मी खुश झालो आहे, कारण 600 रुपयाचा पास होता, तेवढं तर आम्ही घेऊनच नसतो शकलो. पण ठीक आहे ना, एक्साइटमेंट तेवढी होती आणि त्या एक्साइटमध्ये येऊन बघायला जरी भेटलं ना तरी ते खूप जास्त माझ्यासाठी खूप म्हणजे प्रिशियस होतं. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, टाटा, बाय बाय, Bye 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 bye. काय मी कसं बोलायचं बाय मलाच आठवत नाही आता. मी एवढं त्याच गोष्टीमध्ये विचार करतोय. फक्त भेटायला नाही भेटलं.
श्रीमान भाई सामने थे.
हा, फक्त भेटायला नाही भेटलं, फक्त एवढंच आहे.
उद्या पण इव्हेंट आहे.
हा,
इकडून ना इकडे लग्न आहे रे. ए भाई, इकडून निघायचं, इकडून.
लग्न आहे, लग्न. आपल्याला तिकडून निघायचंय. तर चला मग, टाटा बाय बाय.
कसं होतं बाय बाय? तुझा विचार कर तू, तुझा बाय बाय कसा होता तो.
कसं होतं मलाच नाही आठवत आहे. हा ठीक आहे, चालेल, चला भेटूया पुढे. चला बाय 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 बाय. काहीतरी होतं त्याला सोडा आता.
<laughs> बंद कर आता.
हा.